आज शाहूनगर येथील जुने स्वामी समर्थ मंदिर महाराजांचा आशीर्वाद घेऊन प्रभाग क्रमांक चार आमदार मान्य कैलादादा खासदार ओमदादा यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे आज प्रचाराचा शुभारंभ करत असताना हे फक्त औच औपचारिकता आहे परंतु वास्तविकता कामाच्या रूपाने जनतेची सेवा करण्याचं काम हे बावीस वर्षापासून आम्ही करतो आहे आमच्यासोबत असलेल्या उमेदवार ह्या नौके असल्या तरी त्यांचे मालक हे सुद्धा समाजकार्यातच आहेत सुधीर बनगर रेश्मा वहिनी असतील आणि आप्पाला तर पूर्ण शहर नव्हे जिल्हा ओळखतो आहे की त्यांनी त्यांच्या जनसामान्याच्या आवाजामधून जे या ठिकाणी काम केलेलं आहे शहरातील ते काम फक्त पैशाच्या जोरावर विरोधक दाबायचं दा काम करत आहेत परंतु कितीही जेवढं तुम्ही प्रेशर ना दाबणार तेवढं आम्ही उसळी मारून मोठ्या संख्येनं मोठ्या उडी मारून येणार हे विरोधकांना आम्ही या ठिकाणी सांगतो त्यांचा प्रचार चालू आहे की या आम्ही या भागामध्ये गुंडा आहोत हो तुका तुकामने ऐसा असावा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा आम्ही आमच्या जनतेच्या कामासाठी गुंडच आहोत आम्ही जनतेच्या कामासाठी अवरात्र झटत आहोत आम्ही या भागामध्ये पोल बसवायचे असले पोलवर चढून आंदोलन केलं बोर्डाचं जर समजा काही अडचण असेल नगरपालिका काम तिथं करायला सांगत असेल तर आम्ही त्या ते ठिकाणी हायकोर्टात जाऊन त्यांना नमवण्याचं काम केलं आणि त्या भागामध्ये कामं चालू केली त्या फेश्वर मंदिराच्या ठिकाणी लाईट नव्हती ह्या ठिकाणीसुद्धा आम्ही हायमस्ट बसवला बस हो सपा मशिदीपेशी हायमस्ट बसवला अशी कामाची लिस्ट जर काढली तर आमच्या जन्माच्या कुंडलीपेक्षा मोठी कामाची लिस्ट आहे हे सामान्य जनतेला आणि या प्रभागातील लोकांना माहिती आहे महिलांसाठी जर तुम्ही तर कसा हे बावीस वर्षापासून नवरात्र उत्सव करतो हे माहिती आहे आम्ही सण म्हणून किंवा समाजाची एकता म्हणून असं आम्ही राहत नाही तर आम्ही प्रत्येक वर्षी इफ्तार पार्टी किंवा त्या भागातील मुस्लिमांचा सण असेल त्यांना आम्ही प्रत्येक गरीबाला किट नेऊन वाटप करतो हे सुद्धा विरोधकांनी लक्षात घेण्यासारखं आहे आज फक्त निवडणूक आली म्हणून तुम्ही आमच्यावर विरोध करू नका किंवा तुम्ही करू नका तुमच्या विकासाच्या कामावर तुम्ही बोला बापू साळुंके कसा आहे माझ्यासोबतचे उमेदवार कसे आहेत हे आम्हाला आणि ह्या जनतेला माहिती आहे त्यामुळे तुम्ही स्टेजवर येऊन सेम टू सेम फेस टू फेस येऊन सांगा मी तुम्हाला त्याचं उत्तर देतो हेच या माध्यमातून आज सांगतो आज आमच्या या मंदिराच्या ठिकाणी आमचे महाविकास आघाडीचे ज्येष्ठ मार्गदर्शक शेरखानी साहेब सुद्धा त्यामुळे आम्ही ताकदीने लढणार आणि आमच्या जेव्हा पदाचे उमेदवार आहेत सोमनाथ टोर त्यांचे त्यांना ताकदीने निवडून आणणार आम्ही मत मागत असताना जर आम्हाला नाही तर आम्ही सांगतो तुझे दोन सुद्धा आम्हाला देऊ नको आपला असेल ज्या असेल तरच आम्हाला दे नंतर काय होणार जनतेतील नगराध्यक्ष आम्ही निवडून येणार नगराध्यक्ष नसला तर आम्ही विरोधातच पुन्हा अजून काय म्हणून जनतेतले अजून हे ठाणे आहे म्हणून आम्ही सर्व जनतेला सांगतोय की नगराध्यक्षपद तो सोबर उमेदवार म्हणजे सोमनाथ अप्पा यांना सुद्धा बहुमताने विजय करा आम्हाला तर तुम्ही शंभर टक्के मतदान देणार हे खात्रीनं मी सांगतो आणि तुमची सेवा करायची पुन्हा संधी द्या